नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण गटाशी जुळणारे पद ओळखणे यावरील एक उदाहरण पाहणार आहोत. खालील प्रश्नात संख्येचा एक विशिष्ट गट दिलेला आहे. गटाशी जुळणारा योग्य पर्याय शोधा. 12, 550, 432, 672. ऑप्शन्स आहेत 416, 798, 330, 9160. ह्या दिलेल्या संख्या आपण घेतल्या 12, 550, 432 आणि 672. या संख्येतील पहिला जो अंक आहे तो आपण सेपरेट घेतलेला आहे. आता पहिला अंक आणि उर्वरित संख्यांच्या मध्ये कोणता संबंध आहे बघूया आपण. तर 1चा वर्ग गुणिले 2, जे पहिल्या अंकाच्या वर्गाची दुप्पट उर्वरित संख्या येते. त्यानंतर 550 मधील 5चा वर्ग, 5चा वर्ग 25 गुणिले 2 बरोबर 50. 432 मध्ये 4चा वर्ग 16 गुणिले 2 बरोबर 32. 672 मध्ये 6चा वर्ग 36 गुणिले 2 बरोबर 72. आता पर्यायामधील अशी कोणती संख्या आहे? 416 ही संख्या घेतली तर 4चा वर्ग 16 गुणिले 2 32 होईल, तर दिलेलं नाही. 798 मध्ये 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट 98 होते आणि बाकीच्या दोन संख्यामध्ये होत नाही. म्हणजेच 7चा वर्ग 49, 49ची दुप्पट 98 म्हणजे 798 ही संख्या येईल, ऑप्शन नंबर 2. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. खालील प्रश्नात संख्येचा एक विशिष्ट गट दिलेला आहे. गटाशी जोडणारा योग्य पर्याय शोधा. 128, 11, 67, 346. ऑप्शन्स आहेत 21, 29, 219, 340. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.